चला चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जिल्हा न्यायालय भरती संदर्भातलं आपण बघतोय. बघा आता आपण मागच्या वेळेस पात्रता बघितली होती. पात्रतेच्या संदर्भात एक लक्षात घ्या, आपण फीज वगैरे राहिलो होतो. बघा प्रत्येक पदासाठी अर्ज शुल्क बघा सर्वसाधारण प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि फक्त SC आणि ST आणि जे इतर मागास वर्ग विशेष मागास वर्गांसाठी 900 रुपये. म्हणजे बघा काल म्हणजे आता सगळ्यांनी बघा म्हणजे सगळ्यांना लुटण्याचंच ठरवलेलं आहे. प्रत्येक तुम्ही सरळ सेवेची एक्झामची फीज बघा 1000 रुपये आणि 900 रुपये. आणि 1000 आणि 900 रुपये संदर्भात जर विचारलं की एवढी फीज का, तर आपले म्हणजे बाकीचे नेते लोक म्हणतात की काय ती जी फीज घेतोय आम्ही ती फीज कशासाठी घेतोय की चांगल्या सदरून म्हणजे चांगल्या वातावरणामध्ये ही परीक्षा पार पाडावी, म्हणजे कुठल्याही प्रकारची चिटिंग वगैरे होणार नाही. पण काय आता बघा तुम्हाला तर दिसतंय, म्हणजे बघा प्रत्येक फीज प्रत्येक एक्झामसाठी तुम्हाला जे ओपनसाठीचे आहे जी 1000 रुपये आणि फक्त कास्टसाठी काय फक्त 100 रुपये कमी केले. ठीक आहे, फक्त 100 रुपये त्यांनी काय केले इथं कमी केलेले आपल्याला दिसून येतात. तर एवढी फीज आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे. आणि बघा भरलेले शुल्क टीप बघा, भरलेले शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही. म्हणजे खाली टीप दिलेलीच आहे, कारण त्यांनी बघा एकदम छोट्या स्वरूपात दिले की एकदा तुम्ही फीस भरली तर ती कुठल्याही स्वरूपात परीक्षा पास होणार नाही. बघा आता शिपाईसाठी बघा फक्त काय आहे, चाळणी परीक्षा होणार आहे 30 गुणाची. ठीक आहे, चाळणी परीक्षा होणार आहे 30 गुणासाठी. या 30 गुणासाठी आपल्याला 1000 रुपये द्यायचे. म्हणजे बघा किती मोठी शोकांतिका आहे. म्हणजे एकच परीक्षा आपण देणार आहे शिपाई आणि हमाल पदासाठी. ठीक आहे, त्याला मुळातच पगार कमी असणार आहे पुढं पण, त्याच्यासाठी आपल्याला 30 गुणाच्या पेपरसाठी आपल्याला काय 1000 रुपये द्यायचे. म्हणजे बघा 3च्या किती पट तुम्हाला पैसे एका परीक्षेसाठी जायचे शिपाई आणि हमाल पदासाठी. इथं तरी काय ठीक आहे, 40 गुणाचा पेपर असणार आहे, त्याच्यानंतर टायपिंगचा पेपर असणार आहे, त्यासाठी त्यांना सगळे टायपिंगसाठीचे कॉम्प्युटर अरेंज करण्यासाठी त्यांना वेगळे त्या ठिकाणी संदर्भातले पैसे जाणार. पण शिपाई आणि हमालसाठी बघा ना एकच पेपर आहे ना, कुठले त्यांना टायपिंग आहे ना काही आहे, फक्त काय शेवटी बघा स्वच्छता आणि चापल्य चाचणी ती कुठं ती काय एखाद्या वर्गामध्ये घेणार आहे का आपण, नाही, ती तुम्हाला ग्राउंडवरती करावं लागणार आहे, सरफेसवरती करावं लागणार आहे. म्हणजे बघा तुम्ही आता विचार करा. चला असो, परीक्षा बघा लघुलेखकासाठी जे स्टेनोसाठी ते असणारे वर्ग 3 श्रेणी 3 ची पोस्ट आहे. या संदर्भात बघा चाळणी पेपर, ही चाळणी पेपरचा त्यांनी स्टार मार्क दिलाय. म्हणजे काय, या स्टार मार्कचा म्हणजे तुम्हाला अर्थ सांगतो. जर आपण ज्यावेळेस पूर्ण फॉर्म भरणार आहोत तर फॉर्म भरल्यानंतर जर त्यांना असं वाटलं की फॉर्मची संख्या ही खूप जास्त झालेली आहे आणि त्या संदर्भात जर आपल्याला एखादी चाळणी म्हणजे एखादा फिल्टर लावायचा आहे तर फिल्टर लावल्यानंतर तो पूर्णपणे अधिकार हा कोर्ट ऑथॉरिटीकडे असणार आहे, तर त्या करू शकतात. तेव्हा ते काय करू शकतात, मग तेव्हा ते अशा संदर्भात काय करू शकतात की आपल्याला त्या ठिकाणी ते पेपर घेऊ शकतात. ठीक आहे, मग पेपर घेतल्यानंतर मग ते त्याच्यातून डिसाईड करणार आहे की पुढं कसं कसं करायचंय. पण ते असं त्यांनी अजून ॲक्च्युली ठरवलं नाही आहे की पेपर घ्यायचा की नाही घ्यायचा. कनिष्ठ लिपिकासाठी बघा चाळणी पेपर होणार आहे हा 40 गुणांचा, 40 गुणांचा काय आहे चाळणी पेपर होणार आहे. आणि त्याच्यानंतर बघा लघुलेखकासाठी इंग्रजी टंकलेखन चाचणीसाठी किती आहे, 20 मार्काचं 20 गुण आहे त्याच्यासाठी. मराठी टंकलेखन चाचणीसाठी 20 गुण आहे आणि मुलाखत होणार आहे 20 गुणांची. असं काय होणार आहे, एकूण गुण 100. ठीक आहे, एकूण गुण किती असणार आहे 100. मग याच्यातनं तुमचा कट ऑफ डिसाईड होणार आहे. पण लक्षात घ्या जे टायपिंग आहे मित्रांनो, टायपिंग, ठीक आहे, टायपिंग म्हणजे जी याच्यासाठी 20-20 मार्काचे या दोन टेस्ट आहे, ह्या सर्वात महत्त्वाचा चीज आहे. म्हणजे तुमच्या मेरिट बेस्ड, म्हणजे आपण म्हणतो ना की की पॉइंट, ह्या जिल्हा न्यायालयाच्या भरतीचं की पॉइंट काय आहे, तर हा वरचा पेपर नसून हा पेपर आहे. ज्यांच्याकडे टायपिंग स्पीड आहे त्याच लोकांनी काय करायचं, नाही तर ज्यांच्याकडे नसेल, ज्यांची टायपिंग स्पीड नसेल, ठीक आहे, त्यांनी कुठल्या तरी अवैध मार्गाने कुठल्या तरी सर्टिफिकेट काढले असेल तर त्यांनी काय करा, दररोजच्या दररोज किमान 4 ते 5 तास, 2.5 तास इंग्लिश, 2.5 तास मराठी याची टायपिंगची काय करायची प्रॅक्टिस करायची आहे. तुम्ही 2-2.5 महिन्यापर्यंत जर सलग दररोज न खंड पाडता जर ह्या तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी दररोज वेळेवरती जर तुम्ही प्लॅनिंग करून जर केला तर 100% मित्रांनो तुमची ही टायपिंगची स्पीड वाढणार आहे, लिहून देतो तुम्हाला. ठीक आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगतोय की ज्यांच्याकडे नसल अशा लोकांनी पण दररोजच्या दररोज प्रॅक्टिस करायची, कारण तुमचं की पॉईंट म्हणजे याच्यावरतीच तुमचं काय होणार आहे, तुमचं सिलेक्शन या टायपिंगच्या स्पीडवरती ठरणार आहे. मागच्या वर्षी काही विद्यार्थ्यांनी भरले होते, त्यांनी मला सांगितलं की त्यांचा पेपर पण निघाला पण त्यांची टायपिंगची स्पीड निघाली नाही, म्हणजे टायपिंगचा पेपर त्यांचा क्वालिफाय झाला नाही. असंच जर MPSC बघितलं, एक टायपिस्ट नावाचा पेपर असतो, ज्या मुलांना इकडे 200 पैकी 140 150 मार्क होते, पण त्यांचं काय झालं, जो टायपिंगचा क्वालिफाईंगचा पेपर आहे मराठी इंग्लिशचा, तो पण त्यांचा क्वालिफायचा पेपर झाला नाही, त्याच्यामुळे शेवटच्या फायनल लिस्टमध्ये त्यांचं मित्रांनो नाव आलं नाही. त्याच्यामुळे हे टायपिंगची स्पीड खूप महत्त्वाची आहे, खूप very very important for that, म्हणजे तुमच्या ह्या पोस्टसाठी खूप महत्त्वाची आहे. शिपाई पदासाठी असं कुठलंही राहणार नाही, फक्त तुमचं 30 गुणाचा एक पेपर असणार आहे. त्याच्यानंतर बघा स्वच्छतासाठी संदर्भातलं काय, तुमचं 10 मार्काची गुण असणार एक टेस्ट होणार आहे, म्हणजे डेमो टेस्ट, म्हणजे कशा प्रकारे तुम्ही स्वच्छता करताय चेक केलं जाईल. आणि त्याच्यात 10 गुणांचं काय होणार आहे, मुलाखत असणार आहे. इथं 20 गुणांची मुलाखत, इथं 20 गुणांची मुलाखत आणि इथं 10 गुणांची मुलाखत. म्हणजे शिपाई पदासाठीचा पेपर हा 30 10 10 टोटल 50 गुणांचा असणार आहे. आणि त्या संदर्भातलं तुमचं काय होणार आहे, तुमचं मेरिट या 50 गुणांवरती लागणार आहे. त्याच्यानंतर इथं किती असणार आहे, 40, 20, 20 आणि मुलाखत असणार आहे 20 गुणांची. असा हा 100 मार्काचा कनिष्ठ लिपिक पदासाठीचा पेपर असणार आहे आणि स्टेनोसाठीचा पण हा किती असणार आहे, 100 गुणांचा पेपर असणार आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला अंडरलाईन करून सांगतो मित्रांनो, लक्षात घ्या की टायपिंगचा पेपर हा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं टायपिंगची दररोजच्या दररोज तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. तुम्ही ज्यांच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट असेल किंवा ज्यांनी ऑलरेडी टायपिंग केली असेल किंवा ते विसरले असेल, त्यांचा टाईम झाला असेल म्हणजे गॅप पडला असेल, त्यांनी पण काय करायचंय, नाही तर सरळ सरळ काय करायचं मित्रांनो, जवळपासच्या एखाद्या तुमच्या आजूबाजूला एखादं टायपिंगचं इन्स्टिट्यूट असणार आहे त्या ठिकाणी तुम्ही क्लास करायचा आहे. 8 ते 9 त्यांचे लेसन असतात. तुम्ही दररोजच्या दररोज 2 ते 2.5 घंटे चांगले प्रामाणिकपणे जर तुम्ही काम केलं या टायपिंगवरती तर 100% मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो की तुमची टायपिंगची स्पीड ही वाढणार आहे आणि 100% तुम्ही ह्या टायपिंगच्या पेपरमध्ये तुम्ही क्वालिफाय होणार आहात. म्हणजे तुम्हाला याच्या पुढं जर ज्यांचं नसेल पण तुम्हाला येणाऱ्या पुढच्या एकंदरीत सर्व कनिष्ठ लिपिकासाठीच्या पेपरसाठी काय आहे, तुम्हाला टायपिंग ही कंपल्सरी आहे. तुम्हाला त्याचा हा फायदा आज नाही झाला तरी येणाऱ्या काळातल्या भविष्यातल्या एक्झामसाठी किंवा भविष्यातल्या पेपरसाठी परीक्षेसाठी तुम्हाला 100% या टायपिंगचा अभ्यास होणार आहे. कारण बघा लक्षात घ्या मित्रांनो, मी अजून एक तुम्हाला सांगतोय की येणाऱ्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कनिष्ठ लिपिक पदाच्या जसं ह्या वर्षी 7000 प्लस जागा होत्या तशा भविष्यात पण याच्यापेक्षा जास्त जागा येणारच्या खूप महत्त्वाचे चान्सेस आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर इथं फायदा नाही झाला तर तुम्हाला येणाऱ्या पुढील भरतीसाठी पण याचा टायपिंगचा हा काय होऊ शकतो, तुम्हाला फायदा होऊ शकतो. बघा त्याच्यानंतर बघा इथं बघा त्यांनी दिलेलं आहे चाळणी परीक्षा घेण्याचा अधिकार उच्च न्यायालयाने पदासाठी प्राप्त झालेल्या अर्जाच्या संख्येनुसार राखून ठेवला आहे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं बघा, अर्जाच्या संख्या म्हणजे अर्जाची संख्याचं काय होणार आहे, एक प्रकारे ते काय करणार आहे, टोटल बघणार आहे किती आलेले, किती नंबर ऑफ ॲप्लिकेशन त्यांच्याकडे रिसीव्ह झालेले आहेत. त्याच्यानंतर मग ते काय करणार आहे, we can check करणार आहे आणि त्याच्यानंतर ते ठरवणार आहे की पेपर घ्यायचा की नाही घ्यायचा. ओके, आणि चला पुढं बघा आता जो आपला कनिष्ठ लिपिकासाठी पेपर होणार आहे, ठीक आहे, कनिष्ठ लिपिकासाठी जो पेपर होणार आहे त्या संदर्भातलं बघा आपल्याकडे जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमासंदर्भात त्यांनी काय दिले बघा, इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण, चालू घडामोडीच्या ज्ञानासह सामान्य ज्ञानाच्या चाचणीसाठी कनिष्ठ लिपिक व शिपाई हमाल याच्यासाठी चाळणी परीक्षा खालील प्रमाणे घेतल्या जाईल. बघा कनिष्ठ लिपिकासाठी एकूण गुण किती असणार आहे, 40.
आणि प्रश्नांची संख्या किती असणार आहे बघा, प्रश्नांची संख्या किती असणार आहे 40. हे कसा होणार आहे पेपर, बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रकारचे इंग्रजी आणि मराठी भाषेतील प्रश्न. आणि शिपाई आणि हमाल पदासाठी एकूण गुण असणारे 30 आणि हे कसे असणार 30 बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रकारचे इंग्रजी मराठी भाषेतील प्रश्न. बघा पेपर कसा होणार आहे आपला, कनिष्ठ लिपिकासाठी 40 गुणांचा पेपर होणार आहे. प्रश्न किती असणार आहे, संख्या किती असणार आहे 40 आणि हे सगळे कसे असणार आहे बहुपर्यायी म्हणजे मल्टिपल बेस्ट चॉईस क्वेश्चन तुम्हाला काय करायचे तिथं त्याच्यावरती प्रश्न असणार आहे. पेपर प्रश्न कसे असणार आहे, एक इंग्रजीमध्ये असणार आहे, एक मराठीमध्ये असणार आहे. आणि शिपाई हमालसाठी 30 गुणांचा पेपर असणार आहे, तो पण MCQ बेसच प्रश्न असणार आहे. तिथं पण तुम्हाला इंग्रजी आणि मराठी असणं त्याच्यामध्ये प्रश्न असणार, म्हणजे तुम्हाला इंग्रजी वाचता पण आली पाहिजे मित्रांनो. म्हणजे एखादा मराठीत जर तुम्हाला प्रश्न कळाला नाही तर तुम्ही त्याचं ट्रान्सलेशन इंग्लिशमध्ये पण तुम्ही वाचू शकतात. एकंदरीत असा 40 गुणांचा पेपर असणार आहे. त्याच्यामध्ये बघा 1 2 3 4 5 6 7 आणि 8, 8 त्याच्यामध्ये आपल्याला टॉपिक दिलेले आहेत. ठीक आहे, 8 टॉपिक दिलेले, 40 प्रश्न आहे. जर आपण मॅथ केलं तर एका टॉपिकसाठी म्हणजे एका हा जो सब्जेक्ट आहे एका सब्जेक्टसाठी मिनिमम 4 ते 5 प्रश्न आपल्याला एकावरती दिसून येणार आहेत. ठीक आहे, इतिहासावरती 5 प्रश्न येऊ शकतात, नागरिकशास्त्रावरती 5 प्रश्न येऊ शकतात, भूगोलाचं लक्षात घ्या, भूगोल म्हणतो सॉरी विज्ञानावरती प्रश्नांची संख्या वाढू पण शकते मित्रांनो. एकंदरीत आता सगळ्या पेपरचं बघा तुम्ही, सर्व पेपरचं जर तुम्ही अनालिसिस केलं असणार आहे चांगल्या, ठीक आहे, तर विज्ञानचे प्रश्न दिवसेंदिवस हे वाढत आहेत. ठीक आहे, MPSCचा असू द्या, येणाऱ्या सरळ सेवा भरतीचे तुम्ही प्रश्न बघितले असेल तर जी सायन्स आहे सायन्सवरती सर्व एक्झाम म्हणजे जेवढे पण एक्झाम कंडक्ट करणारे आहे TCS, IBPS आणि बाकीचे लोक हे सायन्सवरती जास्त प्रश्न विचारतात. कारण त्यांना माहिती आहे मित्रांनो की इतिहास सर्वांचं पाठ आहे, भूगोल सर्वांचं पाठ आहे, नागरिकशास्त्र चालू घडामोडी पाठ आहे, पण विज्ञान म्हणजे जनरल सायन्सचा असा एक जो सब्जेक्ट आहे हा सर्वांना जरा काय करतो, कन्फ्यूज करतोय, बरोबर का. आणि फिल्टर लावायचे त्यांना, कारण बघा एवढे फॉर्म येणार आहे त्याच्यातनं त्यांना फिल्टर लावून लावायचे. फिल्टरमध्ये जास्तीत जास्त गाळण कधी होणार आहे, तर गाळण लावण्यासाठी तुम्हाला बघा ना, गाळण म्हणजे गाळणाचा संदर्भातला जो सब्जेक्ट आहे विज्ञान, त्याच्यावरती त्यांचा जास्त फोकस असणार, त्याच्यामुळे विज्ञानचे प्रश्न वाढू शकतात. ठीक आहे, तर हे जे प्रश्न आहे मित्रांनो हे आपण सगळे प्रश्न कव्हर करणार आहोत. इतिहासावरती आपण प्रश्न कव्हर करणार आहोत, विज्ञानावरती प्रश्न करणार आहोत. आता या 5 प्रश्नावरती प्रत्येक बघा, बायोलॉजीवरती एक प्रश्न येऊ शकतो, त्याच्यानंतर केमिस्ट्रीवरती 2-3 प्रश्न येऊ शकतात, बायोलॉजीमध्ये झुलॉजी आणि बॉटनी याच्यावरती 3 प्रश्न, आणि केमिस्ट्री आणि फिजिक्स ज्याला काय म्हणतो आपण रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र याच्यावरती एक एक प्रश्न, एक तर 5 किंवा 6 प्रश्न अशा संदर्भातलं मला तरी असं वाटतं की असा त्यांनी एक सिलेबस त्याच्यावरती मला तरी असं वाटतं की संभाव्य प्रश्न या संदर्भात लिहू शकतात.
इतिहासाचा जर आपण विचार केला तर इतिहासाचा प्राचीन इतिहासावरती जर प्रश्न मला तरी असं वाटतं आपण बघा, ठीक आहे, आपण पुढे ते नियोजनवरती मी तुम्हाला सांगणारच आहोत. बघा, कनिष्ठ लिपिक पदासाठी चाळणी परीक्षेमध्ये संगणक ज्ञानावरील प्रश्नांचाही समावेश, म्हणजे बघा कॉम्प्युटर बेस म्हणजे कॉम्प्युटर संदर्भातले जे बेसिक आहे, म्हणजे बेसिक कॉम्प्युटरवरती तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. तुमच्याकडे बघा त्यांनी पात्रतेमध्ये सांगितले की तुमच्याकडे काय पाहिजे, संगणक परीक्षा पात्र तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. मग त्याच्यावरनं त्यांनी सांगितले की संगणक ज्ञानावरील तुमच्याकडे प्रश्नांचाही समावेश केला जाईल. त्याच्यानंतर बघा हे पुढचा पेपर असा असणार आहे की त्याच्यानंतर हा टायपिंगच्या संदर्भातला असणार आहे की श्रुतलेखनाचा 6 मिनिटं, श्रुतलेखनाची गती म्हणजे तुम्ही किती ऐकताय, 100 शब्द प्रति मिनिट, एकूण शब्द असणारे 600 आणि प्रतिलेखनाचा वेळ असणारे 40 मिनिटं. मराठीसाठी 8 मिनिटं 80 शब्द प्रति मिनिट, 640 एकूण शब्द असणारे आणि 45 मिनिटं. ठीक आहे. आणि जर आपण बघितलं कनिष्ठ लिपिकासाठी हे 1:3 गुणोत्तर म्हणजे चाळणी परीक्षेतून एका पदासाठी 3 लोक निवडल्या जाणार आहे. त्याच्यानंतर त्यांची काय होणार आहे मित्रांनो, टायपिंगचा पेपर होणार आहे. आणि टायपिंगच्या पेपरच्या संदर्भात त्याच्याकडे आपल्याला काय असणार आहे की 10-10 मिनिटाचं काय असणार आहे आपल्याकडे सेशन असणार आहे. म्हणजे तुम्हाला 10 मिनिटात काय करायचं आहे, हे बघा इथे दिलेले, इंग्रजी टंकलेखन चाचणी 20 गुणांची असेल, त्यात 40 शब्दांचा 400 शब्द, not 40, sorry 400 शब्दांचा समावेश असेल. ते उमेदवारांना संगणकावर 10 मिनिटाच्या आत, 10 मिनिटाच्या आतच करायचं आहे आपल्याला, वरती नाही जायचं. म्हणजे 10 मिनिटं 1 सेकंद पण चालणार नाही, 9 सेकंद आणि 55 मिनिटाच्या अगोदरच गती 40 शब्द प्रति मिनिट टंकलेखित करायचे आहे. हे आहे टायपिंग पेपरचं. आणि जे उमेदवार इंग्रजी टंकलेखन चाचणीमध्ये किमान गुण मिळवतील त्यांनाच मुलाखतीसाठी पात्र केले जाणार आहेत. आणि बघा इथं, आणि मराठीसाठी कसं असणार आहे बघा, संगणकावर 10 मिनिटात 30 शब्द प्रति युनिट टंकलेखन 300 शब्दाच्या 20 गुणांची मराठी टंकलेखन चाचणीसाठी बोलवला जाईल. 1:7 गुणोत्तर राखण्यासाठी संक्षिप्त यादीत केलेल्या शेवटच्या उमेदवाराने मिळवलेल्या गुणा इतकेच गुण मिळवणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना मराठी टंकलेखन परीक्षेसाठी बोलविले जाईल. म्हणजे मराठी टंकलेखन झालं की त्याच्यात तुमचं इंग्रजी टंकलेखन होईल आणि इंग्रजी टंकलेखन झाल्यानंतर जे मुलं क्वालिफाय होणार आहेत अशा सर्व मुलांना काय करणार आहे, अशा सर्व मुलांना मुलाखतीसाठी बोलवला जाणार आहे. ठीक आहे, आता आपण इथं बघितलं बघा, कनिष्ठ लिपिकाचं बघितलं. आणि शिपाई पदासाठी काय असणार आहे? शिपाई पदासाठी कुठल्याही प्रकारचं नाही. बघा इथं फक्त काय असणार आहे, जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदाच्या 7 पट उमेदवारांना, म्हणजे एका पदासाठी 7 उमेदवार स्वच्छता आणि चापल्यता चाचणीसाठी बोलवले जाईल. गुणोत्तर राखण्यासाठी शेवटच्या उमेदवाराने गुणा इतकेच गुण मिळवणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर सर्वांना काय या स्वच्छता आणि चापल्य चाचणीसाठी बोलवण्यात येईल. ठीक आहे. आणि स्वच्छता आणि चापल्यता चाचणीमध्ये किमान गुण मिळवतील त्यांना मुलाखतीसाठी पात्र घेतले जाईल. किमान गुण म्हणजे त्या चाचणीमध्ये पण तुम्हाला किमान गुण, ठीक बरोबर का, मिनिमम काय करा, तुम्हाला गुण मिळाले की तुम्ही काय होणार आहे, मुलाखतीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला मुलाखतीसाठी या सगळ्या गोष्टी निवडल्या जाणार आहेत. ठीक आहे, बघा इथं दिलेलं आहे कनिष्ठ लिपिक शिपाई पदासाठी चाळणी परीक्षा, लघुलेखन, टंकलेखन, स्वच्छता आणि मुलाखतीसाठी सामान्य प्रवर्गासाठी 35 गुण, म्हणजे त्यांनी क्रायटेरिया दिलेला आहे. सामान्य वर्गासाठी काय पाहिजे तुमच्याकडे मिनिमम क्रायटेरिया किती पाहिजे, 35% गुणांचा, आणि SC आणि ST साठी किंवा इतर मागास वर्गांसाठी 5% गुणांची सूट दिली जाईल. हे लगा, हे काय 5% गुणांची काय तिथं देईल, सूट दिली जाईल. मग आपण अशा प्रकारे आपण आता बघितली बघा, पहिलं काय बघितलं आपण, पात्रता बघितलं, त्याच्यानंतर कुठला अभ्यासक्रम त्यांनी असं मेन्शन नाही करून दिलेला आहे की इतिहासाचं कुठलं येणार आहे, पण आपल्याला एकंदरीत समजतं एकंदरीत. ठीक आहे, तर कुठलं येणार आहे, काय येणार आहे आपण ते पुढच्या सेशनमध्ये. आणि याच्या संदर्भातलं तुम्ही नियोजन कसं करायचंय, कसं काय काय वाचायचं, कुठून काय काय घ्यायचंय, कुठून काय काय वाचायचं, कारण कमी कालावधीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त पल्ला गाठायचा आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, स्मार्ट वर्क करायचं आहे मित्रांनो. हे स्मार्ट वर्क कसं करायचंय, याचं नियोजन काय करायचं, तुम्ही काय वाचलं म्हणजे तुम्ही परीक्षा क्वालिफाय करणार आहे, ते आपण पुढच्या सेशनमध्ये बघू. Thank you.